आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
दक्षिण मध्य रेल्वे व मध्य रेल्वेच्या संयुक्त प्रयत्नातून मराठवाड्यातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस आज नांदेड स्थानकावरून धावली आहे. महाराष्ट्राच्या मराठवाडा विभागासाठी हा ऐतिहासिक टप्पा ठरला असून या गाडीमुळे प्रवाशांना मुंबईशी जलद, सुरक्षित आणि आरामदायी दळणवळणाची सोय उपलब्ध होणार आहे. नांदेड येथील रेल्वे स्थानकावर आयोजित कार्यक्रमप्रसंगी खासदार अशोक चव्हाण, खासदार अजित गोपछडे, आमदार विक्रम काळे, दक्षिण मध्य रेल्वेचे अपर महाव्यवस्थापक सत्यप्रकाश, विभागीय रेल्वे व्यवस्थापक प्रदीप कामले, नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, गुरुद्वारा लंगर साहिबचे संत बाबा बलविंदर सिंग, पत्रकार, नागरिक आदींची उपस्थिती होती. तर यावेळी उपस्थित नागरिक व प्रवाशांमध्ये आनंद आणि उत्साहाचं वातावरण दिसून आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या गाडीला मुंबई येथून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हिरवी झेंडी दाखवून ही गाडी रवाना केली आहे. दक्षिण मध्य रेल्वेचा ऐतिहासिक क्षण आज मराठवाड्यानं अनुभवला असून हुजूर साहेब नांदेड ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई या दरम्यान धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेस गाडीचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आला आहे. याप्रसंगी परभणी स्थानकावर गाडीचं आगमन होताच भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीनं या गाडीचं भव्य असं स्वागत करण्यात आलं. स्थानक परिसरामध्ये ढोल ताशाचा गजर, घोषणाबाजी व उत्सवी वातावरण पाहायला मिळाले. उपस्थित कार्यकर्त्यांनी वंदे भारतचा जयघोष करत आनंद व्यक्त केला. यानंतर भाजपा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे यांनी परभणी रेल्वे स्थानकावरून गाडीला हिरवी झेंडी दाखवून पुढील प्रवासासाठी रवाना केले.
आज देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज विशेष प्रयत्नातून पूर्ण भारतामध्ये वंदे भारत एक्सप्रेस सुरू केलेली आहे. रस्त्यासोबतच रेल्वेचं जाळं विस्तीर्ण व्हावं आणि त्या जाळ्याला वेग यावा म्हणून वंदे भारत ही पूर्ण भारतामध्ये चालू आहे. आज पूर्ण जालन्यापासून मुंबईपर्यंतचा जो प्रवास होता तो वंदे भारतचा होता, पण सातत्याने मराठवाड्याच्या लोकांनी मागणी केली. आदरणीय पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या पाठपुराव्यानंतर आणि माननीय आमदार अशोक चव्हाण यांच्या पाठपुराव्यानंतर ही गाडी नांदेडपासून सुरू करण्यात यावी. आज त्या मागणीला यश आलेलं आहे आणि ही आता गाडी नांदेड ते मुंबई असा प्रवास करेल आणि येणाऱ्या काळामध्ये परभणीच्या जनतेला, जालन्याच्या जनतेला, नांदेडच्या जनतेला लवकरात लवकर या प्रवासाचा लाभ घेता येईल. त्याच्यामुळं मी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर आणि अशोक चव्हाण साहेब यांचं आज अभिनंदन करतो की त्यांनी ही संधी परभणीकरांना उपलब्ध करून दिली. धन्यवाद.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी शहरातील युनियन बँक शाखा परभणीला अनेक गावं दत्तक आहेत. त्यातील मौजे वजूर तालुका पूर्णा येथील गावातील शेतकऱ्यांच्या खात्याला होल्ड लावत नवीन पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. गेल्या जून महिन्यापासून शेतकरी संपूर्ण कागदपत्रे देऊन सुद्धा बँक शेतकऱ्यांना पीक कर्ज द्यायला तयार नाही. तेव्हा काही शेतकऱ्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधून बँकेची तक्रार केली. तेव्हा स्वाभिमानीचे पदाधिकारी बँकेत गेले आणि फील्ड ऑफिसर व शाखा अधिकारी यांना विचारणा केली असता त्यांनी जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असल्याचं दिसून आलं. तर स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा शाखाधिकाऱ्याची खुर्ची ओढून बाहेर काढल्यावर बँकेच्या अधिकाऱ्यांनी मध्यस्थी करत शेतकऱ्यांचे होल्ड आणि कर्जाचं प्रकरण फक्त एक तास द्या, त्यामध्ये ताबडतोब काम करून देतो म्हटल्यावर ती खुर्ची परत करत स्वाभिमानीनं आपलं आंदोलन मागे घेतलंय.
परभणी शहरामधली युनियन बँक हिला 4-5 गावं दत्तक आहे, त्यातलं वजूर हे गाव, या गावातल्या शेतकऱ्यांना सातत्यानं त्यांच्या खात्याला होल्ड लावणं आणि नवीन जे पीक कर्जासाठी शेतकरी आलेत त्यांना म्हणजे महिनोमहिना त्यांना पुढे ढकलत राहणं आणि एक सुद्धा इथं पीक कर्जाची फाईल या फील्ड ऑफिसरनं केलेली नव्हती. वारंवार स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडे तक्रार येत होत्या. आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं मॅनेजरची खुर्ची घेऊन जातो म्हणल्यानंतर ती खुर्ची कॅबिनच्या बाहेर काढल्यानंतर तात्काळ मग आम्ही आजच्या आज सगळे प्रकरणं निकाली काढतो आणि होल्ड लावलेले खाते हे परत सुरू करतो असा शब्द दिला. त्यानंतर स्वाभिमानीनं आंदोलन मागे घेतलं. आता शेतकऱ्यांचे पैसे आणि पीक कर्जाचे कामं सुद्धा तात्काळ होतील.
विघ्नहर्त्या श्री गणरायाचं उद्या 27 ऑगस्ट रोजी शहरासह जिल्हाभरात आगमन होणार असून संपूर्ण जिल्हा श्रीच्या स्वागतासाठी सज्ज झाला आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव या जिल्ह्यात धूमधडाक्यात व हर्षोल्लासात साजरा होणार आहे. ठिकठिकाणी श्रीच्या आगमनाच्या प्रित्यर्थ घराघरातून कुटुंबियांची मोठी तारांबळ उडाल्याचं दिसून आलं. तर सार्वजनिक मंडळांमधून पदाधिकारी आणि सदस्य श्रींच्या स्वागताची मोठी तयारी करत असल्याचं दिसून आलंय. शहरातल्या बाजारपेठांमधून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विक्रेत्यांनी श्रीच्या विविध आकाराच्या वेगवेगळ्या छटांच्या श्रीच्या मूर्त्या विक्रीसाठी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध केलेल्या आहेत. तर कोकणातील पेणपासून स्थानिक कलावंतांनी घडवलेल्या मूर्त्या देखील विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. या मूर्तींची खरेदी करण्यासाठी बाजारपेठमध्ये नागरिकांसह चिमुकले व महिलांनी एकच गर्दी केल्याचे दिसून आली. वसमत रस्त्यावरील काळी कमान, कारेगाव रोडवरील देशमुख कॉर्नर, मध्यवस्तीतील गांधी पार्क, अष्टभुजा चौक, गुजरी बाजार, जेल कॉर्नर, गणपती चौक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विक्रेत्यांनी स्टॉल लावल्याचे दिसून आलं. नांदेड ते मुंबई वंदे भारत रेल्वेचं उद्घाटन आज मोठ्या थाटात करण्यात आलंय. तर नांदेड इथं झालेल्या कार्यक्रमाला मात्र परभणी जिल्ह्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचं दिसून आलं असून या कार्यक्रमाला परभणीच्या दोन्ही खासदारांना निमंत्रण दिलं नाही. त्यामुळं हा परभणीवर अन्यायच झाला असल्याची प्रतिक्रिया प्रहार जनशक्तीचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांनी दिली आहे.
आज नांदेड ते मुंबई वंदे भारत रेल्वे सुरू करण्यात आली, आनंदाची बातमी आहे. पण त्यातही दुर्दैवाची बातमी परभणी जिल्ह्यासाठी अशी आहे की परभणी जिल्ह्याला दोन खासदार आहेत, एक लोकसभेचे आणि एक राज्यसभेचे. दोन्हीही खासदार नांदेडच्या रेल्वेच्या वंदे भारतला झेंडा दाखवण्यासाठी त्या कार्यक्रमाला उपस्थित नव्हते, परंतु त्यांना निमंत्रित करण्यात आलं नाही. शिवाय परभणीच्या पालकमंत्री आहेत ज्या भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्यांना पण निमंत्रित करण्यात आलं नाही. म्हणजे परभणीवर अन्याय करण्याची काही मर्यादा असते. रेल्वे तर नेहमीच परभणीवर अन्याय करत आला, परंतु अशा कार्यक्रमाचे नियोजन करत असताना देखील परभणी जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधीला डावललं जातं. नांदेडला जर कार्यक्रम झाला तर तोच कार्यक्रम तुम्हाला परभणीमध्ये सुद्धा घेता आला असता. परभणीमध्ये देखील तुम्हाला लोकप्रतिनिधी बोलवता आले असते, इथले दोन्ही खासदार बोलवता आले असते, पालकमंत्र्यांना बोलवता आलं असतं. परंतु असं न करता भारतीय जनता पार्टीच्या काही लोकांनी त्या रेल्वेला झेंडा दाखवला, त्या रेल्वेचं स्वागत केलं आणि ती रेल्वे झेंडा दाखवून पाठवली. म्हणजे आम्हाला सामान्य जनतेला पडलेला असा प्रश्न आहे की ही रेल्वे भारतीय जनता पार्टीची होती का भारतीय रेलची होती? म्हणजे भारतीय रेलची जर असेल, भारतीय रेल ही भारतीय जनता पार्टीची प्रॉपर्टी झाली का? म्हणजे सरकारी यंत्रणा जर पक्षीय राजकारण करणार असेल आणि ठराविक पक्षांना आणि स्थानिक लोकप्रतिनिधींना डावलणार असेल तर याचा अर्थ आम्ही सामान्य नागरिकांनी काय समजायचा? नांदेडमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये परभणी जिल्ह्यातील एकही लोकप्रतिनिधी बोलवण्यात आला नाही, याचा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मी तीव्र शब्दात निषेध करतो. त्याशिवाय परभणीलाही कार्यक्रम घेण्यात आले नाही, त्याचाही निषेध करतो. शिवाय भारतीय जनता पार्टीनं वंदे भारत ट्रेन ज्या पद्धतीनं स्वतःची प्रॉपर्टी दाखवण्याचा प्रयत्न केला, ही अत्यंत चुकीचा मेसेज आणि अत्यंत चुकीचा पायंडा रेल्वे विभाग पडत आहे.
मंठा ते लोणार या रस्त्यावर एका अपघातामध्ये परभणी तालुक्यातल्या झरी येथील एका इसमाचा मृत्यू झाला असून अन्य एक व्यक्ती गंभीर जखमी झाला आहे. 25 ऑगस्ट रोजी रात्री ही घटना घडली आहे. झरी येथील महारुद्र शिरोडकर व गजानन सावंत हे दोघं वाहनानं मंठा मार्गे झरीकडे येत होते. सोमवारी रात्री मंठ्यापासून अलीकडे 3 किलोमीटर अंतरावर वाहनाचा अपघात झाला. त्यामध्ये गजानन सावंत आणि महारुद्र शिरोडकर हे गंभीर जखमी झाले आहेत. या दोघा जखमींना जिंतूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आला असता गजानन सावंत याचा अतिरक्तस्रावामुळे मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधीक्षकांनी सांगितलं. तर शिरोडकर यांना परभणीच्या जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. गेल्या काही दिवसांपासून सणासुदीच्या काळात जिल्ह्यात एकापाठोपाठ एक चोरीच्या घटना घडू लागल्या आहेत. बोरीच्या पाठोपाठ पूर्णेच्या बाजारपेठेत देखील सोमवारी पहाटे चोरट्यांनी मोठा धुमाकूळ घातला. एका सराफ्यासह किराणा दुकान फोडून त्यातील माल लंपास केला आहे. पूर्णा शहरातील बसवेश्वर महाराज चौकामध्ये रविवारी मध्यरात्री ते सोमवारी पहाटेच्या सुमाराला अज्ञात चोरट्यांनी सराफाचं एक दुकान फोडून अंदाजे 2 ते 2.5 लाख रुपयाच्या चांदीच्या दागदागिन्यांसह नगदी रक्कम लंपास केली. तर छत्रपती शिवाजी महाराज चौकातील किराणा दुकान फोडून काजू, बदाम, अंजीर या ड्रायफ्रूटसह नगदी रक्कम असा एकूण 30 ते 35 हजार रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं विविध निवेदनांच्या संबंधित महापालिकेचे उपायुक्त बबन तडवी यांना भेटला असता त्यावर मनसे पदाधिकाऱ्यांवर अॅट्रॉसिटी दाखल करेल, सरकारी कामात अडथळा निर्माण केला म्हणून गुन्हा दाखल करेल अशा धमक्या तडवी यांनी दिल्या होत्या. तर तडवी यांची दप्तर तपासणी व्हावी अशी मागणी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मनपाचे नवनियुक्त आयुक्त नार्वेकर यांच्याकडे करण्यात आली. यावेळी मनसेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी, अर्जुन टाक, निलेश पुरी, सतीश भनभने, श्रीकांत पाटील, खंडू राऊत, अविनाश गायकवाड, आनंद शिंदे, कांचन कांबळे, पृथ्वीराज देशमुख, शिवकुमार स्वामी, विजय देशमुख, अभिजित गंगाखेडकर आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद निमित्त शांतता समितीची महत्त्वपूर्ण बैठक सोमवारी पाथरी इथं घेण्यात आली. न्यायालयानं दिलेल्या आदेशाचं काटेकोरपणे पालन करत डीजे वाजवण्यावर बंदी असल्याचं म्हणत आदेशाचं पालन न करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येणार असल्याचं यावेळी पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आलंय. पाथरी पंचायत समितीच्या सभागृहामध्ये शांतता समितीची बैठक घेण्यात आली. या बैठकीला उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, पोलीस निरीक्षक महेश लांडगे, तहसीलदार SN Handeshwar, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसंबा स्वामी यांची उपस्थिती होती.
ताडकळस येथील पूर्णा रस्त्यावर स्कॉर्पिओ गाडीच्या अपघातामध्ये शेतात जनावर घेऊन जाणाऱ्या एका तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना 25 ऑगस्ट रोजी घडली आहे. या घटनेमध्ये एक गाभण असलेली गाय आणि शेळी देखील ठार झाली असून 2 शेळ्या गंभीर जखमी झाल्या आहेत. ताडकळस येथील मच्छिंद्र बिराजी हजारे हा तरुण स्वतःच्या शेतात गाय व 3 शेळ्या घेऊन जात होता. याच रस्त्यावरून पूर्णेकडून ताडकळसला येणाऱ्या MH 26 BQ 4097 या स्कॉर्पिओनं जोराची धडक दिली. या धडकेमध्ये गाभण असलेली गाय आणि शेळी जागेवर ठार झाली, तर मच्छिंद्र हजारे व 2 शेळ्या गंभीर जखमी झाल्या होत्या. परभणी तालुक्यातल्या पेडगाव येथील ग्रामपंचायतच्या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुलाचे थकीत हप्त्यासंदर्भात ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच व सदस्यांनी पंचायत समितीचे अभियंता काळे यांच्यासह लाभार्थ्यांच्या घरोघरी भेटी देऊन पाहणी केली. यावेळी काळे यांनी पुढील राहिलेले पंतप्रधान आवास योजनेचे हप्ते लवकरच संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होतील अशी माहिती दिली. यावेळी उपसरपंच शेख सलमान, सदस्य शेख मोबीन, हरेस खान पठाण यांच्यासह गावातील नागरिकांची उपस्थिती होती. भोलारामजी कांकरिया बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट गंगाखेडच्या वतीने आयोजित केलेल्या कोण होणार गंगाखेडची सुपरवुमन या स्पर्धेत सुवर्णमाला मोतीपोळे यांनी मानाचा किताब मिळवला, तर श्रद्धा बोरपळकर या उपविजेत्या ठरल्या आहेत. भोलारामजी कांकरिया बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट गंगाखेडच्या वतीनं सोमवारी महिलांसाठी कोण होणार गंगाखेडची सुपरवुमन ही भव्य आणि ऐतिहासिक स्पर्धा आयोजित करण्यात आली. यावेळी परीक्षक म्हणून चित्रपट दिग्दर्शक गोपी मुंडे, PSI Deepali Gite, Jyoti Mudgalkar यांनी परीक्षकाची जबाबदारी पार पडली. या स्पर्धेचं आयोजन BKBC ट्रस्टच्या सचिव मंजुषाताई दर्डा यांनी केलं. यशस्वीतेसाठी मंगल आच्छा, सिद्धार्थ दर्डा, शुभम आच्छा, ऋषभ दर्डा, अमर करंडे आदींनी पुढाकार घेतला. शहीद लोकनेते विजय वाकोडे यांचे चिरंजीव आशिष वाकोडे यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश होणार आहे. परभणी इथं संविधानप्रिय कार्यकर्ते शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येला पोलिसांकडून पाठबळ मिळाल्याचा निषेध करत असताना त्यांनी उभारलेल्या चळवळीतच वाकोडे यांचं निधन झालं. आज जेव्हा सत्ताधारी शक्ती संविधानावर गदा आणत आहेत, लोकशाहीला धक्का पोहोचवत आहेत, तेव्हा शहीदांचा वारसा जोपासणं आणि संघर्षाची परंपरा पुढे नेणं ही काळाची गरज आहे. याच वारशाला पुढे नेत शहीद लोकनेते विजय वाकोडे यांचे चिरंजीव आशिष वाकोडे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. 28 ऑगस्ट रोजी मुंबईच्या टिळक भवनामध्ये त्यांचा काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती देण्यात आली. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 12 मधील संबोधीनगर इथं आज विविध विकास कामाचं भूमिपूजन माजी सभापती नागेश सोनपसारे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी वैभव काकडे, विकास राजापुरे, आनंद मोरे, अनिरुद्ध रामा झोडपे वावळे, सुजाता मुळे, राधा देवरे, गोदावरी मकासरे, संध्या मानोदकर, गंगूबाई झोडपे, गीताबाई वावळे, अनिता झोडपे, लक्ष्मीबाई बचाटे आदींची उपस्थिती होती.
पूर्णा शहरातील नगर परिषद सभागृहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाचा पक्षप्रवेश आणि निवड सोहळा नुकताच संपन्न झाला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तालुकाध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे तर प्रमुख पाहुणे म्हणून महिला तालुकाध्यक्षा रचनाताई भालेराव, महिला शहराध्यक्ष आशाताई हटकर, युवा शहराध्यक्ष साहिल शहा यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये विविध पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या आहेत. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये शारीरिक शिक्षण विभागाच्या वतीनं भगवान चक्रधर स्वामी यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर बबन पवार तर प्रमुख पाहुणे म्हणून उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात उर्दू विभागातील BA प्रथम वर्षाच्या सोमिया फातेमा, अन्सारी सानिया, झेनत बेगम या विद्यार्थिनींनी भित्तीपत्रक तयार केले. या भित्तीपत्रकाला उर्दू विभाग प्रमुख डॉक्टर काझी कलीमुद्दीन व डॉक्टर नुरुल अमीन यांचं मार्गदर्शन लाभलं. पूर्णा इथं सीतारामप्पा एकलारे यांच्या 5व्या स्मृतिदिनानिमित्त श्री गुरुबुद्धी स्वामी महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिर व वक्तृत्व स्पर्धेचं बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. संस्था सचिव अमृतराज कदम व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के राजकुमार यांनी रक्तदान करण्याचं आवाहन केलं होतं. त्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून पूर्णा परिसरातील 60 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी गुरु डॉक्टर नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज, डॉक्टर नामदेव दळवी, उत्तम कदम, साहेबराव कदम, विनय वाघमारे, नितीन काबरा, विशाल कदम, संतोष एकलारे यांची उपस्थिती होती. परभणी शहर महानगरपालिका प्रभाग समिती क कार्यालयाच्या वतीनं आज प्रतिबंधात्मक प्लास्टिकचा वापर करणाऱ्या 2 व्यावसायिकांवर कारवाई करत प्रत्येकी 5,000 रुपयाप्रमाणे 10,000 रुपयाचा दंड वसूल केला आहे. ही मोहीम प्रभाग समिती क चे मुख्य स्वच्छता निरीक्षक श्रीकांत कुर्रा यांच्या नियंत्रणात स्वच्छता निरीक्षक अब्दुल शादाब, प्रल्हाद देशमाने, सौरभ जोगदंड, शशी लहाने आदींनी केली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.